नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर M H T C E T संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर पी सी बी या ग्रुपची उत्तरपत्रिका विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झालेली आहे. सर्वप्रथम येथे लॉग इन या पेजवरती यायचं आहे. येथे आल्यानंतर तुमचा I D password टाकून तुम्हाला अशा प्रकारची प्रोफाईल पाहायला मिळेल आणि येथे ऑब्जेक्शन ट्रॅकर या टॅबवर क्लिक करायचं आहे. M H T C E T P C B answer key raise an objection अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. यावरती क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला अंडरटेकिंग आहे, प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आणि संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. येथे तुमचा जो क्वेश्चन आहे आणि त्यानंतर तुम्ही जे आन्सर दिलेले आहात ते देखील येथे करेक्ट ऑप्शन कुठला आहे, त्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स, अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. जर तुम्हाला याच्या संदर्भात ऑब्जेक्शन असेल तर रेज ऑब्जेक्शन या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला इथे सिलेक्ट ऑब्जेक्शन टाईप, यामध्ये इनकरेक्ट क्वेश्चन होता, त्यानंतर क्वेश्चन सिलेबसच्या बाहेर होता, त्यानंतर दो एकापेक्षा अधिक ऑप्शन करेक्ट आहेत किंवा चुकीचं उत्तर दिलेलं आहे. अशा प्रकारे संपूर्ण यापैकी एक ऑप्शन घेऊन तुम्हाला इथे पाहू शकता की सपोर्टेड जो पुरावा आहे म्हणजे खात्रीशीर पुरावा तुम्हाला इथे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा आहे आणि रेफरन्स कुठून घेतला, बुक, न्यूज, पेपर, मॅगझिन, तर यापैकी एक ऑप्शन घेऊन तुम्हाला इथे सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. एक हजार रुपये तुम्हाला भरावे लागणार आहेत आणि तरच तुमचा जो ऑप्शन आहे, तरच तुमचा जो ऑब्जेक्शन आहे तो हरकती तुमच्या विचारात घेतले जाणार आहे. तर अशा प्रकारे आन्सर की पाहून घ्यायची आहे. लव त्यानंतर लक्षात घ्या की तुमच्या आक्षेप आणि हरकती विचारात घेऊन अंतिम निकाल प्रसिद्ध केला जाणार आहे. तर अशा प्रकारे पी सी बीची उत्तरपत्रिका आलेली आहे. पी सी एमची देखील उत्तरपत्रिका येत्या काही दिवसांमध्ये येईल. उत्तरपत्रिका आल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T पासून अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.